तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महत्त्वाची गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो 56 लाख धम्म दिला आणि धम्म चळवळ जी उभा राहिली, खरोखरच विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये खूप हिरिरीनं ही चळवळ मोठी झाली. त्याचबरोबर प्रत्येक कुटुंबातला मुलगा प्रदेशामध्ये जाऊन आला. त्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटत होतं की मी धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा. या हेतूनं त्यांनी स्वतः चिवर घेणे आणि भंतेजी या नात्याने त्यांनी म्हणजे जवळजवळ मराठवाडा आणि विदर्भ या भागातील जे लोक आहेत, खरोखरच म्हणजे धम्मकार्यासाठी आतुरतेने, म्हणजे त्यांना तुम्ही धम्मकार्य करा असं म्हणून प्रवृत्त होण्यासाठी प्रेरणा नाही, तर ते स्वतःहून म्हणतात की आम्हाला धम्माचं काम करायचं आहे. आजपर्यंत बाबासाहेबांनी काम केलेलं आहे, इथून पुढे आम्ही बाबासाहेबांचं काम करण्यासाठी हे हाती घेतलेलं पथक आहे. हे पथक घराघरामध्ये पोचवायचं काम जर कुणी केलं असेल तर भंतेजी करतात. कारण खरोखरच हे भंतेजी ज्यावेळेस माझ्याकडे आले आणि ज्यावेळेस मी पुण्यामध्ये होतो आणि पुण्यामध्ये त्यांना म्हणलं राहा माझ्यापाशी, एक वर्ष पुण्यामध्ये राहिला. नंतर आपले वैरागचे मानेसाहेब यांनी आम्हाला बोलवलं की भंतेजी आमच्या इथं साधना शिबिर घेण्यासाठी या. त्यांना सांगितलं आम्ही येतो. त्यांनी आम्ही चिवर वगैरे घेऊन इथं एक महिना आम्ही बुद्ध धम्म आणि संघ याचं काम करण्यासाठी अतोरात 24 तास आम्ही काम करत होतो. पाऊस येत होता, गाड्या बिघड बिघड होत होता, सर्व काही करत असताना आम्ही चालत हे सर्व काम जर करायचं जर काम असेल तर धम्माचं काम आणि खरोखरच निस्वार्थी काम आणि पवित्र काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मार्ग दाखवलेला आहे तो निष्कलंक आहे आणि पवित्रयुक्त जर जीवन जगायचं असेल तर ते हे प्रतीक आहे. कारण का तर कुणालाही त्रास न देता चांगलं मरण जर कशाला म्हणायचं तर खरोखरच भंतेजींना चांगलं मरण आलेलं आहे. कारण का तर त्यांनी पुण्यकर्म केलेलं आहे. चांगलं कर्म करा. बुद्धांचं जे वाक्य आहे खरोखरच जसं कर्म कराल तसं तुम्हाला फळ भेटाल. तसंच आपण ज्या भंतेजींनी कर्म केलं, चांगलं कर्म केलं, या वैरागमध्ये आम्ही येऊन जे हे बुद्धांचं रोपटं लावलं. किशोर सोनवणे साहेबांना आम्ही खूप विनवणी करत होतो की हे जे सिद्धार्थ नगरमधलं जे सिद्धार्थ भवन आहे यामध्ये जागृत करा आणि तिथं एक विस्तव जागृत ठेवण्यासाठी जसं त्यांनी हा उपक्रम राबवला होता, म्हणजेच आपला वर्षावासाचा उपक्रम राबवला होता, मला सुद्धा बोलवलं होतं. त्यांना सांगितलं की मला माझा पण पुण्यामध्ये आहे, एक भंतेजी आहे, हे भंतेजी धम्मप्रकाश भंतेजी काम चालू करतील, तुम्ही इथं करा, मी तिथं आहे. त्याचबरोबर भंतेजी काय नाव?
नागबोधी.
नागबोधी हे पण सोलापूरवरून आलेले आहेत. महत्त्वाची गोष्ट की जीवन जगत असताना महत्त्वाचं जर काय असेल तर खरोखरच वाचा जी भगवान बुद्धांनी सम्यक वाचा सांगितलेले आहे. जर हा जो मार्ग जर तुम्ही पकडला, अष्टांग मार्ग, सम्यक वाचा, सम्यक संकल्प, सम्यक आजीविका, सम्यक कर्मांत, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी, हा जो अष्टांग मार्ग खरोखरच जीवनाचा बदल घडवून आणायचं जर काम कोण करत असेल तर हा अष्टांग मार्ग. आणि खरोखरच बाबासाहेबांनी जो हा मार्ग दिलेला आहे की या, पहा आणि स्वच्छ व्हा, म्हणजे बाबासाहेबांचं वाक्य आहे की हे मी स्वच्छ पाणी दिलेलं आहे, या स्वच्छ पाण्यामध्ये तुम्ही गढूळ पाणी करू नका, गढूळ पाणी करू नका. कारण का हे स्वच्छ पाणी, धम्म म्हणजे स्वच्छ आहे, पवित्रयुक्त आहे आणि या पवित्र पाण्याला, पवित्र जीवनाला तुम्ही अपवित्र करू नका, निष्कलंक करू नका. हे खरोखरच बाबासाहेबांचे वाक्य आणि खरोखरच प्रत्येकाने जर असा संकल्प केला, मला खूप सांगावंसं वाटतं वैरागच्या उपासक उपासिकांना की आपलं जर जीवन सुंदर आणि सुखमय करायचं जर असेल तर खरोखरच तुम्ही धम्माच्या मार्गावरती या. काही काही बाबासाहेबांनी जे तत्व दिलेले आहेत या तत्वांचा जर अभ्यास केला तर खरोखरच माझं जीवन मी बुद्धांसाठी वाहीन, मी धम्मांसाठी वाहीन, मी संघासाठी वाहीन. भिक्खू जीवन हे अनमोल जीवन असतं आणि खरोखरच मला तर वाटतं की या वैरागमध्ये एक तरुणांनी भिक्षू निर्माण व्हावे, भिक्षू निर्माण करावे. कारण का तर प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये भंतेजी गेले पाहिजेत. ज्यावेळेस आम्ही जात होतो त्यावेळेस आमचे माने दादा साहेब ते खरोखरच आम्ही ज्यावेळेस सामनेर शिबिर एक महिना राबवलं होतं आणि आम्ही तुळजापूरला जायचो, उस्मानाबादला जायचो, ते काठी, सगळी गावं आम्ही फिरलो आणि त्यावेळेस तिथं एकच नारा होता, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. लोक पाहत होती, लोक हसत होती, पण प्रत्येकांना एक जाणीव निर्माण व्हावी की माझा मुलगा एक भंतेजी व्हावा, एक धम्माचा संस्कार करावा. प्रत्येक महत्वाची गोष्ट आईवर जबाबदारी असती की माझ्या मुलाला कसं घडवायचं, काय करायचं. एक उदाहरण देतो आणि मी थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे घडवायचं काम जर कुणी केलं असेल तर रामजी आंबेडकरांनी केलेलं आहे. कारण आज बाबासाहेब जे आहेत त्यांच्यामुळे आपण श्वास घेत आहोत आणि आज जो घास खात आहोत तो बाबासाहेबांमुळे घास खात आहोत. कारण का तर मला सांगावंसं वाटतं की बाबासाहेब ज्यावेळेस शाळेत जात असताना, बघा, बाबासाहेब शाळेत जात असताना शाळेच्या बाहेर बसून शिकले.
बाहेर बसून शिकलेत. आणि ज्या वेळेस बाबासाहेब हे करत असताना त्यांना पाणी पिण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, पण आज माझ्या मुलाला बाबासाहेबांमुळं पाणी पिण्याचा अधिकार आहे, जेवणाचा अधिकार आहे, शाळेत बसण्याचा अधिकार आहे. हे बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये तयार केलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट, तो जो काळ होता बाबासाहेबांचा तो खूप कठीण काळ होता. बाबासाहेबांना जर घडवायचं काम कोणी केलं असेल तर शाहू महाराजांनी खरोखरच अतोनात कष्ट केलं आणि त्यांना परदेशात पाठवण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. आणि शाहू महाराजांनी खरोखरच त्यांचं जे स्वप्न होतं ते साकार बाबासाहेबांनी केलं. कारण का तर रामजी आंबेडकरांनी बघा 10वी पास झाले होते त्यावेळेस सत्कार घ्यायचं ठरवलं होतं आपल्या समाजातल्या लोकांनी, पण रामजी आंबेडकर म्हणले की माझ्या मुलाचा सत्कार नाही करायचा, <clears throat> माझ्या मुलाचा सत्कार करायचा नाही. तर त्यावेळेस त्यांना मध्यस्थी करून केळुसकर गुरुजी यांनी त्यांची मध्यस्थी केली आणि त्यांनी ते सत्काराचा कार्यक्रम घेतला आणि त्यांना बुद्धचरित्र दिलं आणि ते वाचल्यानंतर खरोखरच त्यांच्या जीवनाचा एक मोठा बदल झाला आणि बौद्ध धम्म स्वीकारावा असा त्यांनी संकल्प केला. खरोखरच त्यांचं जीवन एक सार्थक झालं आणि खरोखरच भंतेजींचं जीवन धम्म कार्यामध्ये सार्थक झालं. कारण जीवन जगावं तर कीर्तिरूपी जगावं, मरावं तर कीर्तिरूपी मरावं, असा जो खरोखरच प्रत्येकाने जर संकल्प केला तर माझी कीर्ती आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पसरल्यावी. आणि भंतेजी खूप म्हणजे विदर्भामधले आहेत आणि तिथून येऊन इथं धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचं काम त्यांनी हाती घेतलं आणि हाती घेता घेता त्यांची ज्योत मावळली आणि खरोखरच त्यांच्या जीवनामध्ये जे सार्थक जे झालं आहे ते म्हणजे धम्मकार्य. खरोखरच त्यांनी अतोनात 24 तास काम केलं, अशी मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. इथं थांबतो. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.